तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
कागवाडच्या शिरगुप्पी शुगर वर्क्सकडून तीन हजार वृक्षारोपणाचा टप्पा पूर्ण. डिसेंबरपर्यंत पन्नास हजार झाडे लावणार, व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे यांनी व्यक्त केला निर्धार. कागवाड येथील शिरगुप्पी शुगर वर्क्स कारखान्याने कारखान्याच्या सुमारे एकशे साठ एकर क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वनराई फुलवण्याचा निर्धार केला आहे. दोन दिवसापूर्वी कारखान्याकडून केवळ दोन तासात एक हजार झाडे लावण्याचा विक्रम करण्यात आला होता. आज शुक्रवारी तीन हजार वृक्षारोपणाचा टप्पा पूर्ण झाला आहे. तीन जे सी बी आणि एकशे पन्नास कर्मचाऱ्यांच्या मदतीने हा उपक्रम आज राबविण्यात आला. शिरगुप्पी शुगर वर्क्सचे व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे यांचा निश्चयी, जिद्दी आणि कृतिशील स्वभाव वृक्षारोपणाच्या कार्यक्रमातून दिसून येत आहे. येत्या पाच जूनच्या जागतिक पर्यावरण दिनापर्यंत पाच हजार वृक्षारोपणाचा संकल्प आता पूर्णत्वाच्या दिशेने जात आहे. डिसेंबर महिन्यापर्यंत पन्नास हजार झाडे लावण्याचा निर्धार यावेळी व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे यांनी व्यक्त केला. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
सगळ्यांना नमस्कार. गेल्या वेळी संकल्प केल्याप्रमाणे पहिल्या दिवशी आपण एक हजार झाडे दोन तासात करून कामाची सुरुवात केलेली होती वृक्षारोपणाची. त्याप्रमाणे आज आमच्या वृक्षारोपणाचा चौथा दिवस आहे. तो आज रोजी आम्ही तीन हजार झाडे लावून कंप्लीट तीन हजार झाडाचा उद्देश कंप्लीट केलेला आहे.